जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळलोणवस्ती, केंद्र वहाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. आमच्या शाळेच्या वतीने पाचवी जवाहर नवोदय, पाचवी शिष्यवृत्ती व सैनिक live plus recorded batch घेऊन आलो आहोत. बॅचचे वैशिष्ट्य: दररोज लाईव्ह लेक्चर तुम्हाला पाहायला मिळतील. परीक्षेच्या आधी सराव संच तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील. रेकॉर्डेड स्वरूपातील लेक्चर अनलिमिटेड व्ह्यूमध्ये तुम्हाला पाहता येतील. प्रत्येक घटकावर जास्तीत जास्त सराव टेस्ट देऊ, जेणेकरून त्या घटकाचा तुमचा परिपूर्ण असा अभ्यास होईल. पहा, तुम्ही टेस्ट सोडवल्यानंतर तुम्हाला निकाल लगेच पाहता येणार आहे. परंतु आपल्या विद्यार्थ्याचा निकाल, आपल्या मुलाचा निकाल, आपल्या पाल्याचा निकाल आपण पाहण्यासाठी शिक्षक आणि विद्यार्थ्यांसाठी, नातेवाईकांसाठी तुम्हाला निकालाची लिंक देत आहोत. पहा, त्यामध्ये तुम्ही आपल्या विद्यार्थ्याचा निकाल पाहू शकता. पी डी एफ स्वरूपातील नोट्स तुम्हाला उपलब्ध करून देणार आहेत. त्याच्या प्रिंट काढूनही तुम्ही अभ्यास करू शकता. संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याची हमी आम्ही आमच्या शाळेच्या वतीने देत आहोत. पहा, पाचवी जवाहर नवोदय, पाचवी शिष्यवृत्ती व सैनिक स्कूलचा संपूर्ण अभ्यासक्रम आम्ही तुम्हाला शिकवणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, या गोष्टीचा लाभ घेण्यासाठी व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. व्हॉट्सअपच्या चॅनलला फॉलो करा, त्याच्या लिंक तुम्हाला दिल्या आहेत. व्हॉट्सअपचे चार चॅनल आहेत: जवाहर नवोदय, भाषा, गणित आणि बुद्धिमत्ता. चला, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून लाईव्ह तासिकेचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांना, शिक्षकांना, नातेवाईकांना शेअर करा. टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम चॅनलचे फायदे, व्हॉट्सअपवरचे मेसेज डिलीट होतात किंवा ज्या दिवशी जॉईन झाला त्यापासून पुढचे मेसेज आपल्याला पाहायला मिळतात. टेलिग्रामला अगदी तासिका सुरू झाल्यापासूनचे सर्व लिंक उपलब्ध. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आम्ही महाराष्ट्रामध्ये सर्वे केला असता आम्हाला जवाहर नवोदय व सैनिक स्कूलच्या रेकॉर्डेड बॅच पाच हजार, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच पंचवीस हजारापर्यंत फीस आकारणी करणारे क्लासेस अकॅडमी आम्हाला भेटले. परंतु आम्ही यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून हा सर्व अभ्यासक्रम तुम्हाला अगदी फ्री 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 उपलब्ध करून देत आहोत. तरी या गोष्टीचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा. चौथी आणि पाचवी शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी, स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी, महाराष्ट्रातील शहरी व ग्रामीण विद्यार्थ्यांनी, गरीब व श्रीमंत विद्यार्थ्यांनी या तासिकेचा लाभ घ्यावा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षेसाठी असणारे मानसिक क्षमता चाचणी, गणित आणि भाषा यापैकी भाषा विषयाची लाईव्ह तासिकेचे आयोजन केलेलं आहे. आपण नवोदयसाठी बाजारातून पुस्तक खरेदी करतो, ते केलंच पाहिजे, त्याच्यातून आपण अभ्यास करतो. पहा, त्याच्यामध्ये आपल्याला पन्नास ते साठ उतार्यांचा अभ्यास करता येतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पन्नास ते साठ उतारे परीक्षेसाठी पुरेसे नाहीत, तर आम्ही तुम्हाला घेऊन आलो आहोत दोनशे प्लस पी डी एफ स्वरूपातील उतारे, दोनशे प्लस ऑनलाईन सराव टेस्ट, शंभर प्लस लाईव्ह तासिका व दोनशे प्लस रेकॉर्डेड तासिका अगदी मोफत. तुम्ही या गोष्टीचा लाभ घ्यावा, आपल्या मित्रांनाही सांगावं, नातेवाईकांनाही सांगावं. चला, मी सोमीनाथ सोनवणे जवाहर नवोदय उतारे उतारा क्रमांक एकशे शहात्तर मध्ये आपलं सहर्ष असं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षेसाठी असणाऱ्या अत्यंत उपयुक्त भाषा विषयाच्या उतार्यावर आधारित सराव चाचणी क्रमांक एकशे शहात्तर मधील प्रश्नाचं आयोजन केलं आहे. आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या दोनशे प्लस उतार्यांचा अभ्यास करून व दोनशे प्लस ऑनलाईन सराव टेस्ट सोडून भाषा विषयातील वीस प्रश्नांचे पंचवीस गुण शंभर टक्के मिळवा, अगदी खात्रीशीर. चला, उतारा क्रमांक एकशे शहात्तर तुमच्यासाठी स्क्रीनवर. उतारा काळजीपूर्वक वाचा. उतारा क्रमांक एकशे शहात्तर तुमच्यासाठी स्क्रीनवर. Thank you कृष्णाकडे व्हिडिओला लाईक केलं म्हणतोय, thank you. सर्वांनी व्हिडिओला लाईक करत चला विद्यार्थी मित्रांनो, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचेल. तेजश्री भवर, कृष्णा खाडे, सार्थक खटके, प्रशांत सानप, आदित्य सानप, चला तुमचं खूप खूप अभिनंदन. उमेर, तुझं अभिनंदन. चला, मी उतारा वाचतो. ज्यांनी ज्यांचा उतारा वाचून झाला आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन. अक्षता अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, मी उतारा वाचून दाखवतो, काळजीपूर्वक ऐका, जेणेकरून या उत्तरावरील कोणताही प्रश्न आपला चुकणार नाही. जगातील लक्षावधी लोक आंधळे आहेत. पूर्वी लोकांना वाटत असे की आंधळ्यासाठी काही कर आंधळ्यासाठी काही करता येणे शक्य नाही आणि त्यांचा काही उपयोगही नाही. इतकेच नव्हे तर लोक असेही समजत असत की आंधळा म्हणजे कुटुंबाला भार आहे आणि भीक मागणे हे एकच काम ते करू शकतो. परंतु आज मात्र लोकांना कळाले आहे की पुष्कळदा अंधत्व टाळता येण्याजोगे आणि बरे होण्याजोगे आहे. पौष्टिक आहार व योग्य वेळ डॉक्टरांकडून मिळाल्यास वैद्यकीय मदत अनेक बालकांना अंधत्वापासून वाचवू शकते. आज आपल्या मृत्यूनंतर आपले नेत्रदान नेत्र बँकांना करण्यासाठी लोक पुढे येत आहेत. अशा रीतीने अनेक अंध व्यक्तींच्या दृष्टी देण्यास ती मदत करत आहेत. पहा, आंधळ्याबद्दलचा हा उतारा. आंधळे लोक जगात लोकांना भार वाटतात, परंतु अंध लोकांनाही आता नेत्रदान करून त्यांना आपले डोळे देऊन त्यांना दृष्टी देऊ शकतो. त्यासाठी नेत्र बँका आहेत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जशा ब्लड बँका आहेत तसं नेत्र बँका पण आहेत. मरणाऱ्या लोक आपले मरण्यापूर्वी डोळे दान करतात आणि त्यांच्या मृत्यूनंतर त्या नेत्र बँका येऊन त्यांचे डोळे काढून नेतात आणि दुसऱ्याला ते बसवतात, जेणेकरून दुसऱ्यालाही त्याची दृष्टी येऊ शकते. चला, प्रश्न पहिला तुमच्यासाठी. पूर्वी लोकांना काय वाटत अस पूर्वी लोकांना वाटत असे की अंधत्व पूर्वी लोकांना वाटत असे की अंधत्व पर्याय ए दूर करता येत नाही, पर्याय ए दूर करता येत नाही, पर्याय बी एक भार नव्हते, पर्याय बी एक भार नव्हते, पर्याय सी दूर करता येणे शक्य नव्हते, पर्याय सी दूर करता येणे शक्य नव्हते आणि पर्याय डी टाळता येण्याजोगे होते, पर्याय डी टाळता येण्याजोगे होते. चला, सार्थक खटके सी उत्तर, प्रशांत सानप सी उत्तर, Yashasvi Bhavar first line second line मध्ये उत्तर मध्ये. अभिनंदन यशस्वी, खूप छान उत्तर शोधून टाकतेस. यशस्वी भवर सी उत्तर, कृष्णा खाडे उत्तर टाक. ओके प्रशांत, ओके बंद करा, आता उतारा चालू झालाय. आदित्य सानप सी उत्तर, प्रशांत सेकंड लाईन म्हणतोय, अक्षता सानप सी उत्तर, कृष्णा खाडे सी उत्तर. चला योग्य उत्तर टाका, कोणाचं बरोबर येते आपण बघू. चला, जे जे लाईव्ह असेल त्यांनी तासाचे तास उत्तर टाका. उमेर अत्तार सी उत्तर, खूप छान. पहा, सर्वांचंच उत्तर अगदी बरोबर आलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमचं उत्तर सर्वांचंच बरोबर आहे, कोणाचंही उत्तर चुकलेलं नाही. तुमचं खूप खूप अभिनंदन. प्रश्न पहिला आणि योग्य उत्तर तुमचं सर्वांचं खूप छान. आदित्य सानप म्हणतोय पहिल्या ओळीमध्ये उत्तर. चला, पहिल्या आणि दुसऱ्या ओळीमध्ये उत्तर आहे. पहा, पहिल्या ओळीमध्ये उत्तर नाही. चला विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पहिला, पूर्वी लोकांना काय वाटे काय वाटत असे की अंधत्व, पर्याय सी बरोबर उत्तर, दूर करता येणे शक्य नव्हते. आत्ताच्या युगातल्या लोकांना ते शक्य वाटतंय, नेत्रबँकामुळे पूर्वी हे शक्य नव्हते. चला, योग्य उत्तर सी उत्तर, सी उत्तर देणाऱ्या सर्वांचं अभिनंदन. तुमच्यासाठी दुसरा प्रश्न, आपल्या मृत्यूनंतर आपले नेत्रदान नेत्र बँकांना करण्यासाठी लोक पुढे येत आहेत कारण. हा प्रश्न दुसरा, आपल्या मृत्यूनंतर आपले नेत्रदान नेत्र बँकांना करण्यासाठी लोक पुढे येत आहेत कारण पर्याय ए त्यांचे डोळे कुचकामी असतात, त्यांचे डोळे कुचकामी असतात. पर्याय बी पुन्हा अंध व्यक्तींना त्यांच्या डोळ्यांचा उपयोग बघण्यासाठी होऊ शकेल, पुन्हा अंध व्यक्तींना त्यांच्या डोळ्याचा उपयोग बघण्यासाठी होऊ शकेल. पर्याय सी काही अंध व्यक्तींना आपले डोळे विकायची त्यांची इच्छा असते. पहा, काही अंध व्यक्तींना आपले डोळे विकण्याची त्यांची इच्छा असते. पर्याय डी अंध व्यक्तींनी त्यांचे डोळे मागितलेले असतात. पर्याय डी अंध व्यक्तींनी त्यांचे डोळे मागितलेले असतात. चला योग्य उत्तर प्रश्न दुसऱ्याचा. आपल्या मृत्यूनंतर आपले नेत्र नेत्रबँकेना करण्यासाठी लोक पुढे येत आहेत, त्याचं काय कारण आहे पहा. शेवटच्या दोन ओळीमध्ये उत्तर, शेवटच्या दोन ओळीमध्ये उत्तर, ओळ क्रमांक व्यवस्थित वाचा. यशस्वी भवर बी उत्तर, कृष्णा खाडे बी उत्तर, प्रशांत सानप बी उत्तर, आतिथ्य सानप बी उत्तर, तिघांचंही बी उत्तर येत आहे. चौघांनी बी उत्तर दिलंय. सार्थक खटके बी उत्तर. प्रशांत म्हणतोय down second and first line, खालून पहिली आणि दुसरी ओळ. चला काळजीपूर्वक वाचा आणि उत्तर टाईप करा. चला आपल्या मित्रांना फोन करा, ते जॉईन नाहीत, त्याचं कारण जाणून घ्या. उमेर बी उत्तर. चला विद्यार्थी मित्रांनो, अगदी बरोबर, सर्वांचंच उत्तर बरोबर. प्रश्न दुसरा, आपल्या मृत्यूनंतर आपले नेत्रदान नेत्रबँकांना करण्यासाठी लोक पुढे येत आहेत कारण योग्य उत्तर पर्याय बी अक्षता, बी उत्तर अक्षता. प्रश्न क्रमांक टाकत चल. बी उत्तर देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. यशस्वी प्रशांत यांनी ओळ क्रमांक सांगितले, तुमच्या दोघांचंही अभिनंदन. पर्याय बी कुणी अंध व्यक्तींनी त्याच्या डोळ्याचा उपयोग बघण्यासाठी होऊ शकेल. बी उत्तर अगदी योग्य उत्तर. बी उत्तर देणाऱ्या सर्वांचं अभिनंदन. तुमच्यासाठी तिसरा प्रश्न, जगात अंध व्यक्तींची संख्या, जगात अंध व्यक्तींची संख्या पर्याय ए अगदी कमी आहे, पर्याय बी खूप जास्त आहे, पर्याय सी महत्वाची नाही आणि पर्याय डी अंदाज करणे शक्य नाही. हा पर्याय ए अगदी कमी आहे, पर्याय बी खूप जास्त आहे, पर्याय सी महत्वाची नाही आणि पर्याय डी अंदाज करणे अशक्य सॉरी अंदाज करणे शक्य नाही. जगात अंध व्यक्तीची संख्या किती आहे पहा. उतार्यामध्ये याचं उत्तर शोधून टाका. उतार्यामध्ये याचं उत्तर.
पहिल्याच ओळीमध्ये त्याचं उत्तर, पहिल्याच ओळीमध्ये त्याचं उत्तर. प्रश्न तिसरा, पहिल्याच ओळीमध्ये त्याचं उत्तर, तरी उत्तर चुकतंय. यशस्वी भवर बी उत्तर खूप जास्त आहे. कृष्णा खाडे ए उत्तर अगदी कमी आहे. प्रशांत सानप हे उत्तर अगदी कमी आहे. सार्थक कटके डी उत्तर अंदाज करणे शक्य नाही. चुकताय विद्यार्थी मित्रांनो, कोणीतरी एकच जण बरोबर आहे. यशस्वी भवर फर्स्ट लाईन म्हणते यशस्वी ओळ क्रमांक बरोबर, परंतु त्या ओळीचा अर्थ लावून आपल्याला उत्तर लिहायचं आहे. प्रशांत सानप फर्स्ट लाईन म्हणतोय, आदित्य सानप हे उत्तर, सार्थक खटके फर्स्ट लाईन, अक्षदा सानप हे उत्तर. चला विद्यार्थी मित्रांनो, तिसऱ्या प्रश्नाचं हे उत्तर अगदी बरोबर. तिसऱ्या प्रश्नाचं सॉरी ए उत्तर नाही, तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी. बी उत्तर देणाऱ्यांचं अभिनंदन. ए उत्तर चुकलं आहे. पहा, जगात लक्षावधी लोक आंधळे आहेत म्हणजे पर्याय बी खूप जास्त आहेत. जगात लक्षावधी लोक आंधळे आहेत म्हणजे त्याचं उत्तर येतंय जगात खूप जास्त लोक आंधळे आहेत. तुम्ही खूप अगदी कमी लोक आंधळे आहेत असं लिहिलं. पर्याय ए अगदी चुकीचा. या प्रश्नाचंही उत्तर बऱ्याच जणांचं चुकलं. चला फर्स्ट लाईन जर तुम्ही म्हणताय तर त्यामध्ये लिहिलंय पहा, जगात लक्षावधी लोक आंधळे आहेत. लक्षावधी म्हणजे किती? लाखो लोक, म्हणजे खूप जास्त लोक आंधळे आहेत. योग्य उत्तर पर्याय बी, कृष्णा खाडे बी उत्तर. चला याही उत्तरामध्ये एक प्रश्न तुमचा चुकला. आदित्य, तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर डी नाही, अंदाज करणे शक्य नाही, फक्त खूप जास्त आहे एवढंच त्याचं उत्तर. चला बी उत्तर देणाऱ्यांचं अभिनंदन. त्यांचं चुकलंय त्यांनी टेस्ट सोडवा, जेणेकरून तुम्हाला बरोबर उत्तर कळेल. चला प्रश्न चौथा, त्यांचा काही उपयोग नाही येथे त्यांचा म्हणजे कोणाचा? सर्वनाम बघा वाक्याचं, त्यांचा काही उपयोग नाही येथे त्यांचा म्हणजे कोणाचा? पर्याय ए अंध व्यक्तीचा, पर्याय बी बालकांचा, पर्याय सी डॉक्टरांचा आणि पर्याय डी कुटुंबातील व्यक्तींचा.
चला योग्य उत्तर टाईप करा. प्रश्न चौथा, त्यांचा काही उपयोग नाही. येथे त्यांचा म्हणजे कुणाचा? पर्याय ए अंध व्यक्तीचा, पर्याय बी बालकांचा, पर्याय सी डॉक्टरांचा आणि पर्याय डी कुटुंबातील व्यक्तीचा. योग्य उत्तर टाईप करा. पहा, त्यांचा म्हणजे कुणाचा? यशस्वी भवर हे उत्तर, सार्थक खटके हे उत्तर, कृष्णा खाडे हे उत्तर, आदित्य सानप हे उत्तर, अक्षता सानप तिसऱ्या प्रश्नाचं बी उत्तर देते. चौथ्या प्रश्नाचं उत्तर टाका. अक्षता, आदित्य. चौथा प्रश्न चालू आहे आता, तिसरा प्रश्न होऊन गेला. चला आदित्य सानप चौथ्या प्रश्नाचं हे उत्तर, प्रशांत सानप हे उत्तर. चला खूप खूप अभिनंदन. ह्या प्रश्नाचं उत्तर कोणाचंही चुकत नाही. आधीच्या एका उत्तरामध्ये एक प्रश्न चुकला, या उत्तरामध्ये एक प्रश्न बऱ्याच जणांचा चुकला. चला या प्रश्नाचं योग्य उत्तर येत आहे. सर्वांचंच खूप खूप अभिनंदन. प्रश्न चौथा, त्यांचा काही उपयोग नाही. येथे त्यांचा हा शब्द म्हणजे आंधळ्या लोकांचा काही उपयोग नाही, अंध व्यक्तीचा. योग्य उत्तर पर्याय ए. ए उत्तर देणाऱ्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. अगदी बरोबर. चौथ्या प्रश्नाचं ए उत्तर सर्वांचंच बरोबर, कोणाचंही चुकलं नाही. चला विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पाचवा तुमच्यासाठी. या उत्तरासाठी अत्यंत उपयुक्त शीर्षक आहे. या उत्तरासाठी अत्यंत उपयुक्त शीर्षक आहे. पर्याय ए आंधळा भिकारी. पर्याय ए म्हणतोय आंधळा भिकारी. चल हुमेर, चौथ्या प्रश्नाचं योग्य उत्तर, पाचव्या प्रश्नाचं उत्तर टाक. अक्षता सानप हे उत्तर बरोबर. चला पाचवा प्रश्न, आंधळा भिकारी, पर्याय बी अंधत्व आणि आहार, पर्याय सी अंधत्व दूर करता, पर्याय डी नेत्र बँका. पहा, ज्या उत्तराबद्दल उत्तरात सर्वात जास्त माहिती आलेली आहे, जास्त वाक्य आलेले आहेत ते उत्तर योग्य. प्रश्न पाचवा या उत्तरासाठी अत्यंत योग्य शीर्षक आहे. पर्याय ए आंधळे, पर्याय बी भिकारी, सॉरी आंधळे भिकारी, पर्याय बी अंधत्व आणि आहार, पर्याय सी अंधत्व दूर करता आणि पर्याय डी नेत्र बँका. चला योग्य उत्तर टाईप करा. कृष्णा खाडे सी उत्तर, यशस्वी भवर सी उत्तर, प्रशांत सानप सी उत्तर, अक्षता सानप सी उत्तर, हुमेर सी उत्तर. चला खूप छान, अगदी योग्य उत्तर. अशा प्रश्नाचं उत्तर उत्तरामध्ये शोधायचं नाही, हा आकलनावरचा प्रश्न आपला. चला विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपले पाचही प्रश्न इथे संपत आहेत. याही उत्तरात काही जणांना चार, काही जणांना पाच गुण मिळाले. चला अशा प्रकारे आपण उतारा क्रमांक एकशे शहात्तर येथे पूर्ण केलेला आहे. अद्याप व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन नसाल तर व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आपल्या शाळेच्या ग्रुपवरती शिक्षकांना, नातेवाईकांना शेअर करा. टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम चॅनलला जॉईन करण्याचा फायदा, तुम्हाला जास्तीत जास्त लिंक, सर्व पी डी एफ, सर्व सराव टेस्ट, अगदी तासिका सुरू झाल्यापासूनच्या सर्व तुम्हाला उपलब्ध. त्यासाठी टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. Thank you so much. Good night. चला विद्यार्थी मित्रांनो, भेटू पुढच्या तासामध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. Good night.